इंडियन मुजाहिद्दीन संघटनेचा दहशतवादी यासीन भटकळ याच्याकडे मुंबईतील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात तपास केल्यानंतर पुण्यातील जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी पुणे दहशतवादी विरोधी पथक अर्थात एटीएस ताब्यात घेणार आहे. त्यामुळे जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी आणखी तपशील पुढे येण्याची शक्यता आहे, अशी माहिती एटीएसच्या सूत्रांनी दिली आहे. बंगळुरू येथील बॉम्बस्फोटाचा तपास झाल्यानंतर मुंबईत 13 जुलै 2011 रोजी झालेल्या साखळी बॉम्बस्फोटाच्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला मुंबईच्या विशेष न्यायालयाने पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या बॉम्बस्फोटाचा तपास झाल्यानंतर भटकळला पुण्यातील जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी ताब्यात घेतले जाणार आहे. त्यासाठी एटीएस अधिकाऱ्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. भटकळ याला जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर आणखी माहिती समोर येण्याची शक्यता आहे, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे.